आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक पट्ट्यात शेतकऱ्यांची नाराजी भाजपाला चांगलीच भोवली. अजून सहा जागांवर भाजपाचा सुपडा साफ झाला तर लोकसभा निवडणुकीत कांदा हा कळीचा मुद्दा ठरणार हे भाकीत बागलाण वृत्तांतने याआधीच वर्तवले होते. ते अखेर खरे ठरले. उत्तर महाराष्ट्रातील सहा खासदारांना पराभवाचे धनी व्हावे लागले आहे. दुसरीकडे संसदेत कांद्याची बाजू लावून धरणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदारांना मात्र मोठ्या मताधिक्याने संसदेत जाण्याची संधी मिळाली आहे. साहजिकच यावरून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कांदा हा सर्वाधिक महत्त्वपूर्ण आणि परिणामकारक मुद्दा ठरलाय. या मुद्द्यावरून बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील प्रगतिशील शेतकरी व प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी उत्तर महाराष्ट्रातील कांदा पट्ट्यातील लागलेल्या निकालावर भाष्य करत बोलके व्यंगचित्र काढले असून सत्ताधाऱ्यांना त्यांच्या शेतकरी विरोधी धोरणाचा फटका बसला व त्यांच्या आनंदात कांदा व टमाटे ही शेतकऱ्यांची प्रतीके व्यंगचित्रात आनंदाने नाचताना दाखविली आहे. यावरून हे स्पष्ट होते की कांद्याचे दर वाढल्याने दिल्लीत सत्तेत असलेल्या तत्कालीन वाजपेयी सरकारच्या काळात भाजपाच्या हातातून पाच राज्य कांद्याच्या वाढत्या दरामुळे गेली होती. तेव्हापासून कांदा हा कायमचा राजकीय मुद्दा बनला. कांद्याचे दर वाढल्यास निवडणुकीत फटका बसतो हे गृहीत धरून नेहमीच कांद्याचे दर रोखून धरण्यावर व निर्यात बंदी लादण्यावर सत्ताधाऱ्यांचा भर असतो. परंतु गेल्या 5 वर्षात चार वेळा निर्यात बंदी लादल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी मेटाकुटीस आला होता. या लोकसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना अद्दल घडवायची असा चंग कांदा उत्पादकांनी बांधला होता. कांद्याचे दर वाढले की ग्राहक नाराज होऊन राजकीय नुकसान होते, त्याच पद्धतीने कांद्याचे दर वाढून शेतकरी नाराज होऊन त्यामुळे राजकीय नुकसान होऊ शकते हे दाखवून देण्यासाठी ही निवडणूक शेतकऱ्यांनी अक्षरशः हातात घेतली ते दिसून आले. 5 वर्षातील चार वेळेस निर्यात बंदीचे हत्यार सत्ताधाऱ्यांनी उपसले. धंदा उत्पादकांचे वेळोवेळी कंबरडे मोडले व केंद्र सरकारच्या या निर्यात बंदीच्या धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी कांदा उत्पादक शेतकरी प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे, बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे अध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून कांदा रथ तयार करण्यात आला होता. हा रथ धुळे लोकसभा, दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये जनजागृतीसाठी हा कांदा रथ फिरविण्यात आला. या कांदा रथाला शेतकऱ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्याची चर्चा पूर्ण उत्तर महाराष्ट्रात होती. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी हे भारत जोडो यात्रेनिमित्त दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील चांदवड येथे आल्यानंतर त्यांनी कांदा रथाला भेट दिली. कांदाविषयीच्या समस्या जाणून घेतल्या, त्यात लक्ष घालण्याचे आश्वासन त्यांनी दिले. एकीकडे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात पिंपळगाव येथे प्रचार सभेसाठी आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कांद्याविषयी चकार शब्दही काढला नाही. कांद्यावर बोला, कांद्याविषयी बोला असे सभेमधून आवाज आल्यानंतर कांद्याविषयी बोलण्याची सोडून पंतप्रधान जय श्रीरामच्या घोषणा देत होते. कांदा उत्पादक शेतकरी व शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना व नेत्यांना सभा संपेपर्यंत ठिकठिकाणी नजरकैद करून ठेवले होते. पूजा सर्व गोष्टींचा दूरगामी परिणाम झाला. मतदान केंद्रात जाताना शेतकरी गळ्यात कांद्याच्या माळा घालून मतदान करताना दिसून आले. अशा प्रकारे केंद्र सरकारची दडपशाही शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या विरोधात मतदान करून उघड केली. पर्यायाने सत्ताधाऱ्यांची दडपशाही मोडीत काढली. उत्तर महाराष्ट्रातील या निकालावरून स्पष्ट होते, जरी हा निकाल लागला असला तरी आगामी काळात कांदा उत्पादकांच्या हिताकडे लक्ष दिले जाईल का, हा प्रश्न मात्र अजूनही अनुत्तरितच आहे. बागलाण वृत्तांतासाठी विनायक इनामदार.